नमस्कार, मी CA Ramesh Prabhu, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटीज वेलफेअर असोसिएशन. एक मे दोन हजार पंचवीस पासून आम्ही सुरुवात केलेलं आहे The Real Estate News by C A Ramesh Prabhu. रोजच्या रोज तुम्हाला काही ना काही नवीन विषयावर, रिअल इस्टेटवर, हाऊसिंग सोसायटीवर आपण आपल्याकडे आणत राहू. आजचा विषय आहे एपिसोड नंबर दोन मध्ये महाराष्ट्र शासनाने नवीन नोटिफिकेशन नियमावली जाहीर केलेला आहे. ड्राफ्ट नियमावली, मसुदा नियमावली जाहीर केलेला आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला. आपल्याकडे एक महिन्याचा मुदत दिलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या ड्राफ्ट नोटिफिकेशन आहे, जे गृहनिर्माण संस्थाचा कामकाजासाठी इश्यू केलेला आहे, त्याच्यावर आपला हरकत किंवा सूचना पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत प्रिन्सिपल सेक्रेटरी, सहकार विभाग, मंत्रालय इथे पोहोचला पाहिजे. ते ईमेलमध्ये द्वारा करता येईल किंवा आपला हार्ड कॉपी सुद्धा देता येईल. तर खा खास करून ह्या नियमावली ड्राफ्ट रूलमध्ये काय आहे, आपल्या सर्वांना माहिती असेल. नऊ मार्च दोन हजार एकोणीस पासून महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी ऍक्टमध्ये नवीन चॅप्टर, नवीन प्रकरण सामील केलेलं आहे. ते गृहनिर्माण संस्था कामकाजासाठी, त्याला आपण म्हणतो तेरा ब. हे प्रकरण महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी ऍक्टमध्ये सामील झालेलं आहे. त्याच्या अंमलबजावणीसाठी नियमावली होणं गरजेचं होता. गेले पाच वर्षापासून हे नियमावली येत नव्हता. सतत प्रयत्न mahasewa आणि वेगवेगळ्या फेडरेशननी केल्यानंतर शासनाने पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला ह्या नियमावली जाहीर केलेला आहे. ह्या नियमावलीमध्ये खास करून त्यांनी काय केलेलं आहे? ह्या नियमावलीमध्ये खास करून त्यांनी चॅप्टर अकरा बी, नियमावलीचा चॅप्टर अकरा बी, प्रकरण अकरा बी सामील केलेलं आहे, ज्या गृहनिर्माण संस्थासाठी संबंधित आहे. त्याच्यामध्ये नियमावली एकशे सहा सी एक पासून सुरुवात होत आहे आणि त्याच्यामध्ये पहिला नियमावलीमध्ये कुठला कुठला नियम हाऊसिंग सोसायटी किंवा गृहनिर्माण संस्थेला लागू नये ते म्हटलेलं आहे. नियमावली दोन मध्ये ज्या नाव राखीव ठेवायचे किंवा ज्या नाव राखीव दिल्यानंतर चीफ प्रमोटरला खाता उघडायचे बँकेमध्ये, त्याच्या नियमावली किंवा त्याचा नमुना आणि ते कधीपर्यंत करता येईल ह्या बाबतीत खुलासा केलेला आहे. त्याचप्रमाणे वन झिरो सिक्स सी तीन मध्ये त्यांनी संस्था नोंदणीसाठी काय अर्ज वापरला पाहिजे, वाय फोर वापरला पाहिजे, अर्जाचा नमुना दिलेला आहे, त्याच्यामध्ये काय काय सामील झाला पाहिजे ते म्हटलंय. त्याच्यानंतर ज्या नोंदणी फीस जो अडीच हजार होता त्याला आता पाच हजार करण्यात आलेला आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था म्हणजे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग असोसिएशन किंवा असोसिएशन कोऑपरेटिव्ह सोसायटी त्याला सुद्धा पाच हजारचा नियमावली टाकलेला आहे. वन झिरो सिक्स चार मध्ये एखादा सभासदांना तुम्हाला ऍडमिट करायचे असेल गृहनिर्माण संस्थामध्ये, त्याच्यासाठी काय नियमावली आहे, तुम्हाला किती एंट्रन्स फी आहे, शेअर मनी आहे, ते अच्छा. तसंच त्यांनी पाचच शेअर म्हटलेला आहे. पूर्वी बायलॉमध्ये वगैरे कन्फ्युजन होता दहा का पाच, आता त्यांनी फक्त पाच म्हटलेलं आहे. आपण पाच शेअर पन्नास रुपयाचा घेता येईल.
आणि त्याचप्रमाणे त्यांनी ॲग्रीमेंटचा कॉपी, स्टॅम्प ड्युटी भरलेला पुरावा हे सर्व देणं गरजेचं आहे. एकशे सहा सी पाच मध्ये त्यांनी खास करून असोसिएट मेंबर ते कसं करता येईल त्याच्या नमुना दिलेला आहे. नमुना Y four along with the recommendation of the members ते दिलेलं आहे. त्या नमुन्याचा फॉर्मॅट आतापर्यंत बायलॉमध्ये होता न होता ते दिलेला आहे. नंतर एक नवीन प्रक्रिया म्हणजे प्रोव्हिजनल मेंबरचा व्याख्या दिलेला आहे कायद्यामध्ये. आता त्याच्या आपण ऍडमिशन कसं करून घेता येईल त्याच्या बाबतीत सुद्धा म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे की एखादा सभासद मेल्यानंतर त्यांच्या लिगल एअरला कसं मेंबर करून घेता येईल त्याच्या स्वतः खुलासा दिलेला आहे. आणि एखादा फॅमिली अरेंजमेंट होत असेल ते ज्याला आपण म्हणतो कौटुंबिक एखादा समझोता होत असेल त्याप्रमाणे कसं मेंबर करता येईल म्हणून त्याला वाय फाईव्ह फॉर्म प्रिस्क्राईब केलेला आहे. त्याचप्रमाणे एज्युकेशन अँड ट्रेनिंग, शिक्षण आणि प्रशिक्षण हे महत्वाचं आहे. त्यासाठी प्रत्येक गृहनिर्माण संस्थांनी आपल्या सभासदांना तीस तास प्रशिक्षण वर्षाला एकदा, त्याचप्रमाणे कमिटी मेंबर, सोसायटीचा ऑफिस बेअरर किंवा एम्प्लॉई जे कर्मचारी आहे, हाऊसिंग सोसायटी मॅनेजर्स आहेत त्यांना सहा तास वर्षाला एकदा देणं कंपल्सरी केलेलं आहे. ज्या नॉमिनेशन कसं करता येईल, त्याचं नॉमिनी नॉमिनीचं रजिस्ट्रेशन कसं ठेवायचं ते दिलेलं आहे. त्याचप्रमाणे वन झिरो सिक्स दहामध्ये आपल्याला कर्ज घ्यायचं असेल ते कसं घेता येईल, कर्ज घ्यायचं असेल तर जे आपलं paid up capital, share money आणि व्हेरियस फंड्स आहेत त्याच्या अक्युमुलेटेड लॉस कमी करून जे आहे त्याच्या दहा पट घेता येईल. तरी देखील रिडेव्हलपमेंट करताना आपला लँड अँड बिल्डिंगचा व्हॅल्युएशन करून सर्टिफाईड व्हॅल्युअरकडून व्हॅल्युएशन करून तुम्ही दहा पटपर्यंत घेता येईल. वन झिरो सिक्स अकरामध्ये वेगवेगळं फंड क्रिएट कसं करता येईल, रिझर्व्ह फंड आहे, सिंकिंग फंड आहे, रिपेअर अँड मेंटेनन्स फंड आहे किंवा मेजर रिपेअर फंड आहे, एज्युकेशन फंड आहे, एज्युकेशन अँड ट्रेनिंग फंड आहे, इलेक्शन फंड आहे, वेलफेअर फंड आहे, कॉर्पस फंड आहे, एनी अदर फंड जनरल बॉडीने जे ठरवलेलं आहे ते करता येईल. लेव्ही ऑफ चार्जेस, वेगवेगळ्या चार्जेस कसं करता येईल, त्याच्यामध्ये सर्व्हिस चार्ज आहे, प्रॉपर्टी टॅक्स आहे, वॉटर चार्जेस आहे, रिपेअर्स अँड मेंटेनन्स आहे, car parking charges, interest on defaulted dues. हे इंटरेस्ट ऑन डिफॉल्टेड ड्यूज तुम्ही बारा टक्केपेक्षा जास्त लावता येईल नाही. पूर्वी जे आहे अठरा टक्के एकवीस टक्के होता, आता त्याला कमी केले आहे. Repayment of instalment of housing loan किंवा non occupant charges, insurance charges, lease rent, non agriculture taxes, contribution towards various fund created by the society, असंच वेगवेगळ्या चार्जेस जनरल बॉडीमध्ये ठराव करून कसं करता येईल, सर्व्हिस चार्जमध्ये काय काय येतात आणि प्रत्येक चार्जेस कशा प्रकारे घेतला पाहिजे. सर्व्हिस चार्ज वगैरे इक्वली आहे, बाकीचा repair and maintenance fund square foot प्रमाणे, लीज रेंट स्क्वेअर फूट प्रमाणे आणि पाणीचं जे आहे इनलेट प्रमाणे असं सांगितलंय. वन झिरो सिक्स तेरामध्ये मॅनेजमेंट ऑफ हाऊसिंग सोसायटी कसं करता येईल, अडॉप्शन ऑफ बायलॉ, तुम्हाला नवीन बायलॉ जे प्रिस्क्राईब केलं जाईल ते तीन महिन्यामध्ये केलं पाहिजे. ऑफकोर्स ते नाही झालं तर it is deemed to have been म्हणून असं म्हटलेलं नाही, कदाचित ते आपल्या सजेशनमध्ये येईल. त्याचप्रमाणे हाऊसिंग सोसायटी असोसिएशन किंवा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग असोसिएशन किंवा असोसिएशन ऑफ सोसायटीज ह्याच्या बायलॉ सुद्धा ते गव्हर्नमेंट प्रिस्क्राईब करणार आहे. Duties of functions of managing committee दिलेल्या आहे, कुठलं कुठलं फंक्शन केलं पाहिजे, जनरल बॉडी कसं करता येईल, जनरल बॉडी जे आहे तर रिडेव्हलपमेंटसाठी कसं करता येईल, त्या जनरल बॉडीमध्ये जे लोक येणार आहेत ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मार्फत जॉईन करता येईल, असं खूप काही गोष्टी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. मला वाटतं एकदम अतिशय चांगलं हे ह्याच्यामध्ये दिलं आहे. तसंच कॅज्युअल वेकन्सी आपल्याला कसं भरता येईल, ते मॅनेजिंग कमिटीमध्ये कॅज्युअल वेकन्सी भरता येईल आणि त्या कॅज्युअल वेकन्सी एकदा भरलं तर ते ज-, जोपर्यंत कमिटीचे टर्म आहे तोपर्यंत ते असणार आहे. हे मॅनेजिंग कमिटी करता येईल. सेक्रेटरी किंवा ऑथराइज पर्सन एक आठ सात दिवस नोटीस बोर्डवर नोटीस टाकून तर लोकांना आमंत्रित करून जेवढा लोक येतात त्या त्या, अ, कॅटेगरीमध्ये त्यांना मेजॉरिटी वोटनी कमिटीने ठराव पास करून ते करता येईल. Maintenance of and repairs, maintenance and repairs सुद्धा एक महत्त्वाचं गोष्टी आलेलं आहे. ते पंचवीस मेंबरपर्यंत एक लाख किंवा पंचवीस चोवीसशे पन्नास पर्यंत दोन लाख, एकावन्नपेक्षा जास्त मेंबर असतील तर तीन लाखापर्यंत मॅनेजिंग कमिटी एकदा खर्च करता येईल असं म्हटलेलं आहे. Grant of certificate of recovery, तर तुमचं रिकव्हरी सर्टिफिकेट देताना रजिस्ट्रारनी कशा प्रकारचे नियमावली केला पाहिजे, कशा प्रकारचा फॉर्म असणार, ते स्क्रुटिनी कसं करणार आहे, तर नोटीस, अ, काय काय डॉक्युमेंट दस्तावेज दिला पाहिजे, या सर्व नियम आपल्याकडे दिलेला आहे. एक महत्त्वाचं म्हणजे सिव्हिल प्रोसिजर कोड नऊशे आठ ज्या मुटस पुंडडीस म्हणजे ॲज it is ते रिकव्हरी ऑफ ड्यूजसाठी लागू होणार आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे हे एक महत्त्वाचं नियमावली आपल्याकडे आलेलं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आतापर्यंत ज्या वन फिफ्टी फोर बी एक ते एकतीस पर्यंत कायदा बनवला होता गृहनिर्माण संस्थासाठी, आता नियमावली वन झिरो सिक्स सी एक ते वन झिरो सिक्स ची चौदा पर्यंत नियमावली बनवलेला आहे. ह्याच्यावर आपल्याला काही सूचना द्यायचं असेल पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला मुदत आहे. आपण सहकार विभाग खास करून प्रिन्सिपल सेक्रेटरी यांना मंत्रालयामध्ये देता येईल, ईमेलमध्ये देता येईल. तुमचं हे नियमावली आपण ह्या ड्राफ्ट नियमावली डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकलेलं आहे, आपण त्याला डाउनलोड करा आणि कुठे टाकता येईल त्याच्या ॲड्रेस सुद्धा त्या ड्राफ्ट रूल्समध्ये आहे. आपण लवकरात लवकर हे करा आणि असा व्हिडिओ तुम्हाला अपडेट पाहिजे असेल नेहमी आमच्याकडे आपला यूट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हाला काय बघायचं, कसं बघायचं, नवीन न्यूज आलं तर तुम्ही आपला कमेंटमध्ये टाका, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. खूप खूप धन्यवाद.